शेतकरी कर्जमाफीसाठी आज राज्यभर प्रहारचं आंदोलन आहे. नागपूर अमरावती महामार्गावर चक्काजाम आंदोलन केलं जाणार आहे. नागपूर पोलिसांनी प्रहारच्या 7 ते 8 कार्यकर्त्यांना डिटेन केल्याची माहिती सध्या समोर येते. त्यामुळे शेतकरी कर्जमाफीसाठी प्रहारनं आंदोलन पुकारलेलं दिसून येतंय. तर आज राज्यभरात हे आंदोलन केलं जाणार आहे. तर नागपूर पोलिसांनी प्रहारच्या 7 ते 8 कार्यकर्त्यांना डिटेन केल्याची माहिती देखील सध्या समोर येते. त्यामुळे शेतकरी कर्जमाफीसाठी सुरुवातीला देखील बच्चू कडू हे आक्रमक झाले होते. त्यांनी आंदोलनाचा उपोषणाचा बडगा उगारला होता आणि त्यानंतर आता पुन्हा एकदा शेतकरी कर्जमाफी संदर्भात आज राज्यभर प्रहारकडून आंदोलन केले जाणार आहे. नागपूर अमरावती महामार्गावर चक्काजाम आंदोलन करण्यात येणार आहे. या पार्श्वभूमीवर पोलिसांचा देखील मोठा फौजफाटा या ठिकाणी तैनात असण्याची शक्यता आहे. एकंदरीत शेतकरी कर्जमाफीसाठी सातत्यानं बच्चू कडू हे आक्रमक भूमिका घेत असल्याचं पाहायला मिळालं होतं आणि यातच आता पुन्हा एकदा शेतकरी कर्जमाफीच्या पार्श्वभूमीवर प्रहारनं आंदोलनाचा बडगा उगारल्याचं सध्या दिसून येतंय. नागपूर अमरावती महामार्गावर आज चक्काजाम आंदोलन केलं जाणार आहे. त्याचबरोबर राज्यभरातल्या विविध ठिकाणी आज प्रहारकडून ही आंदोलनं केली जाणार आहे. या आंदोलनाला सरकार कशा पद्धतीनं प्रतिसाद देतं, या संदर्भात सरकार दखल घेतं का, हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरेल.